Congress चे बडे नेते आणि माजी आमदार संग्राम थोपटे यांनी अखेर Congress ला रामराम ठोकलेला आहे. त्यांनी Congress च्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. लवकरच ते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे आणि त्याआधी थोपटे आज मेळावा सुद्धा घेतील. आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून थोपटे आपली पुढची राजकीय दिशा निश्चित करणार आहेत. दरम्यान त्याआधीच थोपटेंनी आपल्या फेसबुक प्रोफाईलवरून Congress चं चिन्ह हटवलंय. खरं तर थोपटे विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यापासून अस्वस्थ होते, त्यामुळे आता आजच्या या मेळाव्यामध्ये थोपटे नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अनंतरावजी थोपटे हे Maharashtra चं स्वाभिमानी नेतृत्व आहे, संघर्षशील नेतृत्व आहे. Congress चे ते फार मोठे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या परिवारामध्ये संघर्षाचा जो वारसा आहे हा संग्रामजी थोपटे साहेबांनी जोपासला पाहिजे, ही माझी त्यांच्याकडून असणारी ही अपेक्षा आहे. त्यांना मागच्या काळामध्ये Congress पक्षाच्या वतीनं विधानसभेचा अध्यक्ष करण्याच्या अनुषंगानं त्यांचं नाव अंतिम झालं होतं, मात्र Devendra Fadnavis यांनी त्यांना त्या पदापर्यंत जाऊ दिलं नाही. हा अन्याय कोणी केला? हा अन्याय Devendra Fadnavis यांनी केला.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, आपण पाहतोय की संग्राम थोपटे यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे, मेळावा घेणार आहे आणि ती आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. कसं पाहायचं याकडे एकूण?
खरं तर पश्चिम Maharashtra मध्ये Congress चा बालेकिल्ला असलेला भोर विधानसभा मतदारसंघामध्ये आता Congress ने रामराम ठोकलेला आहे, किंबहुना Congress थोपटे घराण्याने आता Congress ची हात सोडलेली आहे. कदाचित याच पार्श्वभूमीवर आज त्यांची एक बैठक आहे आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कदाचित दोन दिवसामध्ये भाजपचा कमळ फुलणार का याची चर्चा होणार आहे. खरं तर संग्राम थोपटे गेले काही दिवसांपासून पूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे भोर, वेल्हा, मुळशी असेल या मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला भेटून पुढील दिशा ठरवत आहे आणि त्याची आज घोषणा जी आहे ती संग्राम थोपटे आज करण्याची शक्यता आहे. आज अकरा वाजता भव्य मेळावा त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये ते एकत्र येऊन एकमुखाने निर्णय घेण्याची शक्यता आहे. खरं तर याची सुरुवात जी आहे ती थोडक्यात झालेली आपल्याला पाहायला मिळेल, कारण संग्राम थोपटे यांच्या सोशल मीडियाच्या जे फेसबुक अकाउंट असेल किंवा इतर अकाउंट असेल त्या अकाउंटच्या स्टेटसवर आता भाजपचा जो पंजा होता किंवा जे चिन्ह होतं ते हटवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आता भगवा ध्वज किंवा शिवाजी महाराज यांचे आता वॉलपेपर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कार्यकर्त्यांची वळलेली भाषा आणि संग्राम थोपटेंच्या सोशल मीडियावरील अकाउंटवरची चर्चा हे जर पाहिलं तर संग्राम थोपटे हे निश्चित हे भाजपच्या भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि कदाचित आज अकरा वाजता त्याची घोषणा सुद्धा संग्राम थोपटे करणार असल्याची माहिती जी आहे ती मिळाली आहे आणि त्या अनुषंगाने या बैठकीला आता अकरा वाजता सुरुवात झालेली आहे.
अगदी अगदी हम्म
Maharashtra मध्ये जर बघितलं तर Congress पक्षाला जी गळती लागलेली आहे ती आज काही थांबत नाही. आज सुद्धा युवक Congress चे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा Congress पक्षाचे राजीनामा दिला.
अगदी आणि त्यामध्ये भोरमध्ये सुद्धा आता Congress ला मोठा धक्का बसलेला आहे. आता काय भूमिका ते स्पष्ट करतात अकरा वाजता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.